धनगर समाजाविषयी आणि होळकरांविषयी आपण जेव्हा बोलतो तेव्हा धनगर समाजातलं आणखी एक नाव इतिहासाच्या पडद्याआड गेलं, ते म्हणजे ज्यांनी पहिल्यांदा मुंबई पुणे जोडलं, shingroba dhangar. ते नावसुद्धा आजपर्यंत कधी समोर नाही आलं.
नाही, ते समोर आलंच नाही आहे. मुंबई आणि महाराष्ट्र, मुंबई आणि भारत हे कनेक्टच नव्हतं. जेव्हा इंग्रज आले आणि मुंबई शोधायला लागले त्यांना रस्ते सापडत नव्हते आणि 2 महिने ते सगळे इंग्रज अधिकारी, गोरे अधिकारी त्या परिसरामध्ये फिरत होते. आणि तिथं जेव्हा मेंढ्या राखणारा shingroba dhangar, त्याच्या रोजचाच ना मेंढपाळाला काय रोज 30-35 किलोमीटर चालावंच लागतं आणि त्या परिसरातल्या सगळ्या पाऊलवाटा, सगळ्या कडे कपारी त्यांना माहीत असतं कुठून कसं जायचं, काय जायचं. मग ते काय इंग्रजी त्यांना बोलता येत नव्हतं. त्यांनी तिथं जे द्विभाषिक लोक होती त्यांना विचार, ही लोकं 2 महिने झालं इकडे फिरतायत, त्यांचं काय नेमकं काम आहे, ह्या सगळ्या डोंगर दऱ्यामध्ये ते फिरायला लागले, तिथं काय गाव नाही काय नाही. मग त्यांनी सांगितले ते रस्ता शोधतायत, मुंबईला देशाशी जोडायचं आहे, मुंबईला उर्वरित महाराष्ट्राशी जोडायचं आहे आणि मग ते रस्ता शोधत आहेत. मग ते म्हणले अरे एवढं काय अवघड काम आहे, तुम्ही माझ्यासोबत या, मी तुम्हाला रस्ता दाखवतो कशा पद्धतीने जायचं. आता रोजचाच तो सगळ्या डोंगर दऱ्या त्यांनी पायाखाली तुडवल्यामुळं त्यांना माहीत होतं, त्यांनी सहजपणे त्या सगळ्या इंग्रज अधिकाऱ्यांना रस्ता दाखवला. इंग्रज अधिकारी अवाक झाले, अरे आम्ही तर सगळे शिकलेले आहोत आणि सगळे तज्ज्ञ लोक, आम्ही इथं 2 महिने झालं सर्वे करतोय, आम्हाला रस्ता सापडत नव्हता आणि एका मेंढ्या राखणाऱ्या व्यक्तीनं आम्हाला रस्ता दाखवला. ते खुश झाले आणि त्यांनी म्हटले की तुम्हाला काय हवं आहे बक्षीस इंग्रज अधिकाऱ्यांनी. तर ते म्हणले मला बक्षीस वगैरे काही नको आहे, तुम्ही फक्त देश हा सोडून जावा, आमचा देश स्वतंत्र करा, तुम्ही फक्त इथून जावा. एवढंच तो बोलल्यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांना राग आला आणि त्यांनी गोळ्या घातल्या वीर shingroba धनगरांना. म्हणजे या भारताच्या स्वातंत्र्यासाठी शहीद होणारा वीर shingroba dhangar, अरे कुणी बोलायला पण तयार नाही, त्यांच्याविषयी कुणी सांगायला पण तयार नाही. आज प्रत्येक येणारा माणूस, आता नवीन हायवे झाला, नाहीतर अगोदर प्रत्येक येणारा माणूस वीर shingroba धनगराच्या तिथं मंदिरामध्ये पाया पडल्याशिवाय येत नाही, नारळ फोडल्याशिवाय येत नाही. आज पण लोकांची प्रथा आहे आणि म्हणून तो पण इतिहास झाकलेला आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी एक पत्र दिलं आहे. तिथले पण आमदार माननीय भरत शेठ गोगावले, आता जे मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री, त्यांनी पत्र दिलेलं आहे. महेंद्र थोरवे आमदार साहेब, महेंद्र दळवी आमदार साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार महेशदादा बालदी, आता हे पण पत्र देत आहेत. त्या तिघांनी पत्र दिलं, हे दोघं पण पत्र देत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना. जो आता नवीन मिसिंग लिंक तयार झालेले आहे, Mumbai Pune Missing Link झालेले आहे, त्या मिसिंग लिंकला वीर shingroba dhangar यांचं नाव द्यावं अशी आमची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. आणि मला 100% विश्वास आहे, अत्यंत संवेदनशील, अहिल्यादेवींच्या इतिहासाप्रती ज्यांची निष्ठा आहे, चांगली भावना आहे, धनगर समाजाच्या प्रश्नामध्ये सातत्यानं जे अग्रेसर भूमिका घेतात, समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतात, ते लाडके मुख्यमंत्री योग्य निर्णय या मिसिंग लिंकच्या बाबतीमध्ये घेतील आणि वीर shingroba dhangar यांचा जो इतिहास आहे तो नवीन पिढीच्या समोर येण्याच्या दृष्टिकोनातून मिसिंग लिंकला वीर शिंग्रोबा धनगरांचं नाव देतील असा मला विश्वास आहे.
वीर शिंग्रोबा धनगरांचा उल्लेख यासाठी परत काढला की काही दिवसांपूर्वी आम्ही Story.comवरती त्यांची डॉक्युमेंटरी केली होती की त्यांचा इतिहास काय आहे, त्या घाटात जाऊन केली होती. तिथल्या ट्रस्टच्या लोकांनी काही बोलताना सांगितलं की आजपर्यंत कुणी पाहिलं नव्हतं या मंदिराकडे, पण पडळकरांनी आमच्या मंदिराला पहिल्यांदा लाईट आणून दिली.
हा प्रश्न मी विधान परिषदेचा आमदार होण्यापूर्वी माझ्यासमोर विषय आला की वीर शिंग्रोबा मंदिरामध्ये लाईटच नाही. आणि मग तिथले सगळे लोक मला भेटल्यानंतर मी स्वतः त्याचा पाठपुरावा केला आणि जिल्हा नियोजन रायगड तिथून तो निधी उपलब्ध केला आणि तिथं लाईट, आता एक किरकोळ छोटं काम आहे पण ते बरेच दिवस झालं तिथं लाईटच नव्हती. आता जर मिसिंग लिंकला जर नाव दिलं तर नवीन पिढीला कळेल की वीर shingroba dhangar कोण आहे, कारण आता जुन्या रोडनं कुणी जात नाही, मग नवीन रोडनं लाखो लोक रोज जातात, तर वीर shingroba dhangar, वीर shingroba dhangar जर त्यांनी रोज बघितलं तर ते सर्च करतील, हा इतिहासामध्ये माहिती होईल त्यांना.
अर्थातच बरोबर. ते इतिहासामध्ये पण येईल. हा.